नमस्कार. आज गांधी जयंती 2 ऑक्टोबर 2024, वार आहे बुधवार आणि आजच्याच दिवशी सर्वपित्री अमावास्या आहे. मी आज माझ्या वडिलोपार्जित म्हणण्यापेक्षा मागच्याच व्हिडिओ तुम्ही बघितलं असाल की कित्येक वर्ष 161 वर्षापेक्षा जास्त काळ ज्या वास्तूला झाला तिथे मी सगळ्या पितरांची भेट घेण्यासाठी आलो आहे. अशी श्रद्धा आहे आणि असा विश्वास आहे हिंदू धर्मातील तमाम लोकांचा की ह्या आजच्या दिवशी जी पितरं येतात ती आजच्या दिवशी रिटर्न चालली म्हणजे उद्यापासून काही नाही. आज सर्वपित्री अमावास्या, आज लास्ट दिवस आहे. पितरांचं म्हणजे आमचे वडील असतील, आमचे आजोबा असतील, आमचे पणजोबा असतील, त्यांना शांत करण्यासाठी, शांत अशांत का होतात की त्यांच्या काही इच्छा असतात, आकांक्षा असतात, त्या पूर्ण होत नाही आणि आमच्यासारख्यांकडून त्या पूर्ण केल्या जात नाहीत, तेव्हा ते कोपतात किंवा रागावतात अशी श्रद्धा आहे. तसं म्हटलं तर बरोबर आहे. वडील म्हटला की मुलग्याकडून अपेक्षा आली आणि मुलगा म्हटला की वडिलांकडून अपेक्षा आली. पण हे असताना जशा अपेक्षा असतात तसे ते नसताना सुद्धा त्यांचे आत्मे अपेक्षा ठेवून असतात. त्याच अपेक्षा माझ्याकडून या घराण्याच्या बाबतीत, या कुटुंबाच्या बाबतीत, या गावाच्या बाबतीत, या देशाच्या बाबतीत त्या सर्व मृतात्म्यांनी पूर्ण करून घ्याव्यात अशी माझी इच्छा आहे या सर्व पितरांकडे. म्हणून माझे वडील 31 मार्च 2001 रोजी वारले, तेव्हापासून असलं काय मी केलंच नाही होतं, कारण बरेच टेन्शन्स, बरेच प्रॉब्लेम्स असायचे. ईश्वर कृपेने त्या सर्वातून बाहेर पडून, थोडाफार बाहेर पडून आज ह्या दिवशी सर्व पितरांना, म्हणजे पहिल्याच फ्रेममध्ये तुम्हाला दाखवलं आहे की जास्तीत जास्त पानं लावली आहेत ती सुद्धा इथल्याच वास्तूतील पितरांना नव्हे तर या गावासाठी ज्यांनी चांगलं कार्य केले, या देशासाठी ज्यांनी चांगलं कार्य केलं, त्या तमाम म्हणजे आज सांगतो, आज गांधी जयंती आहे, ज्यांना आपण राष्ट्रपिता म्हणतो ते, आणि आज सर्वपित्री अमावास्या आहेत, म्हणजे आमचे पूर्वज गेले ते, या सर्वांना एकत्र आणून मी आवाहन करतोय की आज माझ्या वयाचं, ह्या तुमच्याच लेकराचं, ह्या बाळाचं वय वर्ष 48, 21 नोव्हेंबर 2025ला मी 49व्या वर्षी पदार्पण करणार. माझे वडील जास्त नाहीत तर 49 वर्षी निधन पावले. मी तर म्हणतोय पुढे काय होईल मला माहिती नाही. तर पितरांकडे एकच अपेक्षा आहे, सर्व पितरी अमावास्या आहे, सर्व पितरांकडे, म्हणजेच पुन्हा एकदा सांगतो, ह्या घरातल्या, ह्या देशातल्या सर्व पितरांकडे माझी एकच अपेक्षा आहे, इच्छा आहे, ती म्हणजे माझ्याकडून काही जास्तीत जास्त कार्य होत असेल तर मला दीर्घायुष्य म्हणत नाही, पण शक्ती द्या, नाहीतर माझ्या हातून काय घडणारच नसेल, चांगलं काय घडणारच नसेल तर या मानवी जीवनातून मला मुक्ती द्या, एवढंच मी प्रार्थना करतोय. आणि हे जे काय आहे, बरीच वर्ष गॅप पडून पुन्हा मी माझ्या वास्तूकडे आलो आहे. माझ्या काही या वास्तूत येऊन काही कामं करत असताना, चांगलं काम करत असताना चुका काहीतरी होत असतात, तशा जर झाल्या असतील तर सर्व पितरांची मी माफी मागतोय आणि शक्ती द्या अशी मी विनंती करतोय आणि आवाहन करतोय. आज पुन्हा एकदा म्हणतो, भारत माता की जय, वंदे मातरम. कारण देश सुरक्षित राहिला तर आम्ही सुरक्षित राहू आणि पितरांची सुद्धा आमच्यावर कृपा राहील तेव्हाच सुद्धा आम्ही सुरक्षित राहू. धन्यवाद.